नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, दिनकरराव किचनमध्ये भाजी चिरत असतात आणि ते मनातल्या मनामध्ये कोणता तरी विचार करत असतात. इतक्यात किचनमध्ये काजल येते आणि या अवस्थेत दिनकररावांना पाहून काजल म्हणते, अरे वा वा, म्हणजे आज चक्क 2 मिनटं मला असं वाटलं की खरेबाईच आहेत, परंतु इथे तर खरेभाऊ आहेत काय. तेव्हा तरीसुद्धा दिनकरराव तिला काही बोलत नाही. काजल ही खूप फ्रेंडली त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच काजल विचारते की काय झालं, कसला विचार करताय? तेव्हा दिनकरराव म्हणतो की अगं हेच काय, कलाचंच चाललं आहे माझ्या डोक्यामध्ये, मी ना त्यांचाच विचार करतोय. हे बघ, स्पर्धेमध्ये तिने नाव तर नोंदवलं आहे, ठीक आहे, परंतु तिने स्पर्धेमध्ये स्वतःचं नाव कला खरे असं नोंदवलं आहे. त्यावर काजल म्हणते की अहो बाबा जाऊन द्या, तुम्ही काय इतकं मनावरती घेताय. हे बघा, तिने एंट्री तर टाकली आहे ना, आपल्याला तेच हवं होतं की तिने स्पर्धेमध्ये उतरावं, हे खूप महत्त्वाचं आहे ना. आणि एकमेकांनी म्हणजे अद्वैत चांदेकर आणि कला या दोघांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला तर निदान ते दोघं एकमेकांच्या समोर तर येतील ना. त्यावरती दिनकरराव म्हणतो की हो ना, याचंच मला जास्त टेन्शन आहे. हे बघ, ते दोघं जर एकमेकांच्या समोर आले तर पुन्हा भांडणे होणार, ते पुन्हा भिडणार आणि असं वाटणार की जसं काही फटाकेच फुटतायत, एकमेकांवरती अगदी धावून जातात. अगं किती भांडतात ते दोघं, त्यामुळे जरा काही झालं की ते दोघं अगदी स्पर्धेमध्ये उतरायलाच तयार होतात. जसं काही मी जिंकणार की तू जिंकणार असे वार प्रतिवार त्यांचे सुरूच असतात. आज काजल म्हणते हो ना बाबा, अगदी बरोबर आहे. मला असं वाटतं की त्या दोघांना एकमेकांवर भांडायलाच खूप मजा येते. बघा ना, पहिला बोलला तर लगेच दुसरा बोलतो, दुसऱ्याचं उत्तर लगेच तयार असतं आणि दुसरा काही बोलला तर पहिल्याचं उत्तर लगेच तयार असतं. हे बघा बाबा, यांचंही असं सुरू आहे. त्यामध्ये कसं सुरू आहे की वार प्रतिवार वार प्रतिवार, अगदी हाताद्वारे काजल या सर्व ॲक्शन करून बाबांना समजावत असते. तेवढ्यात काजलला बाबा सुचवतात की अगं कला आतमध्ये आलेलं आहे. यांचं डिस्कशन सुरू असताना कला तिथे आलेली असते आणि दिनकरराव लगेच कलाला पाहतात आणि काजलला खुणावतात की अगं काजे, कला आली आहे, कला, जस्ट विषय चेंज कर, असं ते तिला हातानेच खुणवत असतात. काजल मात्र लगेच समजते आणि लगेच म्हणते की बाबा हो, मी तर तुम्हाला काय म्हणत होते ना, कोल्हापूर ही आपल्या लढवय्यांची भूमी आहे आणि जर अस्सल कोल्हापूरकर ओळखायचा असेल ना तर तो कसा ओळखावा. तेव्हा कला विचारते कसा? त्यानंतर काजल जो वाराला बळी पडत नाही, म्हणजे वार होणाऱ्या प्रत्येक वाराला तो उत्तर देतो, लढवय्या असतो एकदम आणि वाराला प्रतिवार हा होतोच. म्हणून मी बाबांना सांगत होते की वार प्रतिवार वार प्रतिवार असं तिने विषयांतर करून कलाला गंडवायचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर कलाला हे ऐकून थोडंसं हसू आलेलं असतं. दिनकरराव म्हणतो की हो, असंच आम्ही बोलत होतो. तेव्हा कला म्हणते बरोबर. तेव्हा कलाही बाबांना विचारते की बाबा तुम्ही काय करताय? तेव्हा दिनकरराव म्हणतो की अगं काही नाही, मी भाजी चिरत होतो.
कला म्हणते, बाबा तुम्ही कशाला चिरताय, द्या इकडे मी करते. काजल म्हणते, अगं तायडे तू कशाला चिरते, मी आहे ना, मी बाबांना अशी मदत करते की भाजीसुद्धा अगदी व्यवस्थित कापून मी देईन. तेव्हा कला आता म्हणते की हो हो तू तर करशीलच गं मदत. कला म्हणते की मला एक काम आहे, ते कामाला मी जरा बसते. दिनकरराव विचारतो, अगं कसलं काम आहे, काय आहे? तेव्हा कला म्हणते, हे बघा बाबा, स्पर्धा तर जवळ आलेली आहे, त्यासाठी मला माझी स्वतःची थोडी डिझायनिंगची प्रॅक्टिस तर करायला हवीच आहे ना. त्यावरती काजल म्हणते, हो हो एकदम बेस्ट आहे, एकदम बेस्ट आहे. एक काम कर, तुला जरा काही लागलं ना तर एकदम असं आरामात काम कर आणि आपल्याला माग, आपण इथेच आहोत, पण तू तुझं काम अगदी व्यवस्थित कर, असं काजल कलाला सांगत असते. त्यानंतर दिनकरराव आणि काजल या दोघांना अगदी आनंद झालेला असतो की कलाने पुन्हा तिचं डिझायनिंगचं काम सुरू केलेलं असतं आणि कला पुन्हा डिझाईन बनवायला निघून गेलेली असते प्रॅक्टिसला. परंतु दिनकरराव आता कलाला काजलला म्हणतात की हे बघ, पोरगी तर कामाला लागली आहे तर खूप बरं झालं, परंतु या दोघांनी एका गटामध्ये कसं आणता येईल ना याच्यावरती आपल्याला विचार करायला हवा आहे. काजल विचार करते आणि बाबांना म्हणते की बाबा आपण काय करू शकतो त्यासाठी. तेव्हा दिनकरराव म्हणतात, हो ना, तोच तर मी विचार करतोय अगं. तेव्हा दिनकररावांच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि तो म्हणतो की असं आपल्या डोक्यामध्ये आहे, आपण जावईबापांना मदत करू शकतो, म्हणजे त्यांना काही सजेशन आपण देऊ शकतो, असं त्यांच्या डोक्यामध्ये आलेलं असतं. आणि तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण पाहूयात जावई बापूंना फोन केल्यानंतर त्याचे काय रिॲक्शन्स आहेत आणि दिनकररावांनी कसे दोघांना पुन्हा एकत्र आणण्याची आयडिया आपल्यासमोर ठेवलेली आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या सर्व भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि thank you so much.